संदीप फाउंडेशनच्या कॅम्पसमधील मधमाशांच्या हल्ल्यात 15 ते 20 विद्यार्थी गंभीर जखमी झाल्याची घटना मंगळवारी 4 मार्चला घडली. सर्व जखमी विद्यार्थ्यांना सातपूर अशोकनगरच्या खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. मिळालेल्या माहितीनुसार एस बिल्डिंग क्लॉक टॉवर याजवळ दुपारी 3 वाजताच्या दरम्यान विद्यार्थी जात असताना अचानक मधमाशांनी विद्यार्थ्यांवर हल्ला केला. वाचण्यासाठी विद्यार्थ्यांनी पळापळ सुरू केली. विद्यार्थ्यांचा आरडाओरडा ऐकत त्यांना वाचवणाऱ्या आलेल्या सुरक्षा रक्षक बाउन्सर यांच्यावर मधमाशांनी जोरदार हल्ला केला. शुभम गुंजाळ याला 101 मधमाशांनी सर्व बाजूंनी हल्ला केला असून त्याच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू असून प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. रात्री उशिरापर्यंत 7 एक जण खासगी रुग्णालयात उपचार घेत होते, तर जखमी प्राथमिक तपासणी आणि औषधोपचार केल्यावर घरी सोडण्यात आले असलं तरी संदीप फाउंडेशन युनिव्हर्सिटी आवारामध्ये हे मधमाशांचं पोळ असल्यानं ही घटना घडली असून विद्यार्थ्यांच्या पालकांनी संदीप फाउंडेशन प्रशासनावर संताप व्यक्त केला आहे. संदीप फाउंडेशनच्या दुर्लक्षामुळेच हा प्रकार घडला असल्याचं सांगण्यात आलं असून या मधमाशांच्या हल्ल्यात आकांक्षा पाटील, अंशी कसबे, भावेश राऊत, प्रसन्नजित वाघोळे, मोहित जाधव, संदीप शेरे, महेश बोरसे यांच्यासह अनेक विद्यार्थी जखमी झाले असून याबाबत रुग्णालयाच्या डॉक्टरांनी अधिक माहिती दिली.
साधारणतः माझ्याकडे आता 6 पेशंट ॲडमिट आहेत, 6 विद्यार्थी ॲडमिट आहेत. तर आज संध्याकाळी त्यांना संदीप फाउंडेशनमध्ये मधमाशांचा हे मोहोळ उठल्यामुळे त्यांच्यावर हे झालं, अटॅक झाला. तर त्याच्यानंतर जाऊन तर 6 पेशंट माझ्याकडे ॲडमिट आहे आणि OPD बेसिसवर जवळपास 15 पेशंटनी ट्रीटमेंट केली आहे. पैकी एक पेशंट आता ICUमध्ये आहे सध्या.
साधारणतः त्यांना काही नुकसान होण्याची शक्यता आहे?
एक जो ICUमध्ये आहे त्याला थोडंसं आहे काळजीचं कारण, बाकी विद्यार्थ्याचे स्टेबल आहेत.
VEDH NEWSसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.